बाळा, तू उगाचच चिंतेच्या गर्तेत अडकून स्वतःला दुःखी करून घेऊ नकोस, कारण या जगात कोणतीही गोष्ट तुझ्या प्रारब्धाशिवाय आणि माझ्या इच्छेशिवाय घडत नाही, हे नेहमी लक्षात ठेव. तुझ्या जीवनात येणारे दुःखाचे प्रसंग हे केवळ तुझ्या कर्माचे भोग नसून तुला अधिक कणखर बनवण्यासाठी घेतलेली माझी एक परीक्षा आहे. त्यामुळे मनातून भीती काढून टाक आणि पूर्ण श्रद्धेने माझ्याकडे बघ. जेव्हा तुला वाटते की तुझे सर्व मार्ग बंद झाले आहेत आणि तू अगदी एकटा पडला आहेस, तेव्हा आठवण ठेव की मी तुझ्या अतिशय जवळ आहे आणि भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा माझा शब्द तुझ्यासाठी सदैव जागृत आहे. हे जग, ही माणसे आणि ही परिस्थिती केवळ आभास आहे. अंतिम सत्य फक्त मीच आहे. त्यामुळे अपयशाने खचून न जाता आणि भविष्याची चिंता न करता वर्तमान काळात तुझे कर्म प्रामाणिकपणे करत राहा. तुझे अश्रू पुसण्याची आणि तुला संकटातून बाहेर काढण्याची जबाबदारी माझी आहे. फक्त तू तुझे मन माझ्या चरणी अर्पण कर आणि बघ, तुझ्या आयुष्यातील काळोख दूर होऊन सुखाचा प्रकाश नक्कीच येईल, कारण अशक्य गोष्टींना शक्य करण्याची ताकद फक्त माझ्या नामस्मरणात आहे.